kankavli railway स्टेशनचे डोळ्यांचे पारणे फेडणारे सुशोभीकरण काम केल्याबद्दल सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार नारायण राणे यांच्याकडून शासकीय ठेकेदार मुदस्सर नजर शिरगावकर आणि दीपक दळवी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. रेल्वे स्टेशन नव्हे तर एअरपोर्टचाच भास व्हावा असे देखणे सुशोभीकरण एम्पायर ग्रुपचे सर्वेसर्वा मुदस्सर नजर शिरगावकर आणि दीपक दळवी यांनी केले. कोकण रेल्वे आणि पी डब्ल्यू डीच्या सहकार्यातून संपूर्ण भारतभरात आजवरच्या भारतीय रेल्वेच्या इतिहासात एकमेव कोकण रेल्वेच्या स्टेशन सुशोभीकरणाचे काम करण्यात आले आहे. अवघ्या वर्षभरात कणकवली रेल्वे स्टेशनचे अत्याधुनिक आणि दर्जेदार असे सुशोभीकरण काम शासकीय ठेकेदार मुदस्सर नजर शिरगावकर आणि दीपक दळवी यांनी पूर्ण केले. कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांच्या देखरेखीखाली आणि मार्गदर्शनाखाली हे केलेले काम म्हणजे कणकवली शहराच्या पर्यटन स्थळांचा मानबिंदू ठरत आहे. या देखण्या लाजवाब कामाचे उद्घाटन खासदार नारायण राणे आणि महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते शुक्रवार नऊ ऑगस्ट रोजी करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी आवर्जून हे लाजवाब काम करणारे शासकीय ठेकेदार मुदस्सर नजर शिरगावकर आणि दीपक दळवी यांचा विशेष सत्कार मंत्री नामदार रवींद्र चव्हाण आणि खासदार नारायण राणे यांच्या हस्ते करण्यात आला.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.